मामा चला बरं, सगळं आज काय असते ना काम करून टाकू बरं.
हा.
डुबे धरू, पाळी घालू, काय तुम्ही म्हणता ना ते खात टाकू, सगळे कामं सांगा. आज चकाचक काम करणार आणि मला कोणी नाव ठेवू नका. मी फक्त मामासाठी आलोय, मामासाठी. कारण मामाला जर मदत केली म्या तरच मामा माझं उद्या नाव घेईन. आणि मामाचं खाणं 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 नुसतं खाऊ खाऊन भागणार नाही, मामासाठी काहीतरी करावं लागेल.
हे
म्हणून मामासाठी मी आज आलोय.
हम्म.
माझे सगळे काम धंदे चट सोडले मी आपण. आज म्हणलं आज तर मामाला हातभार लावायचा म्हणजे लावायचं, त्या हिशोबाने आलोय मी.
मी बघितलं मी बघितलं कशा मला आलात आज आयतवार आहे म्हणजे रविवार आहे आणि तुम्हाला वाटतं चिकन मटन असेल, तुम्ही त्या हिशोबाने आलात, तुम्ही डुबेदार हिशोबाने चालणार नाहीत ना.
हा हा अहो मामा,
सकाळी काय म्हणले पप्पा मला, म्हणले घरी काय खायला करू नको, आज मामाला भेटायला जायचंय, मामाकडे जायचंय, आज काहीतरी असन म्हणले प्रोग्राम.
हां हां या टायमाला माझ्या बापाने डुबे धरलेत का? किती वाजल्यात आता?
दुसरं काय असलं सांगा
बारा वाजलेत, बारा.
काय दुसरं बारा वाजून गेले ना.
तुम्ही. तुम्हाला उचलून नेऊ का मोटर चालू कराय?
ह्या टायमाला डुबे आणि बारा आणि आपले काय घरचे बैल आहेत का? आणि तुम्ही आज तुम्ही आलात कशाला हे मला चांगलं कळालं.
कशाला?
तुम्ही तिथं चिकन मटन खायला आलात.
हे मी का तसला माणूस आहे का मामा?
हो, तसला माणूस नाही बरोबर आलात तुम्ही.
तसलेच आहेत, तसलेच आहेत तुम्ही.
तुम्हाला माहिती आहे टायमाला काय होत नसतंय, मग आपलं हे तरी खाऊन जाता येईल, हे मला चांगलं कळतंय.
नाही नाही तसं नाही.
हो,
बरं तू मी ही टाकी उचलून तिकडे ठेवू का?
कशाला बिनकामाचे काम वाढविता?
कोणते काय कोणते बिनकामाचे जे काम आहे ते नाही
मग हे पत्रे काढू का ह्याच्यावरचे?
कशाला ते गंजीला झाकून ठेवलेले पत्रे कशाला काढायचे? ते का डोक्यावर परिणाम झालाय काय तुमच्या?
काय की बा का पत्रिकाचेच नेऊन आलो.
मग घरावरचे पत्रे काढू का?
हो,
काम सांगा मला, काम सांगा मला. तसलं फुकट खायचं नाही आता, मला काम करायचं.
फुकट नाही ना खाई. हे काय करा, या सोयाबीनी मधले जे गवत दिसतंय का लाईनीने सोयाबीनीच्या बुडातले आळे खुरपून काढा सोयाबीनीच्या सगळ्या.
हे खुरपून काढा. नाही नाही सगळ्या लाईनीत खुरपा लागतोय
हम्म.
नाही ना, माझा जरा कमरेत त्रास आहे मला, ते वागता येत नाही. असं उबाटीची कामं सांगा मला.
आणि डुबायला काय वाकावंच लागतं ना, असं धरून चालू लागतं डुबं.
त्याचं काय थोडंफार तुमच्यासाठी वणी जातं ना, थोडंफार गेला असता.
हा
उबाटीची कामं सांगा, उबाटीची. तुम्हाला असं उचलून असं तिकडं ठेवू तिकडं,
हो ठेवा, उचला.
कसले कामं सांगा हो.
काय काय करतात काम तुम्ही आडाने नाडाने.
पण जाऊ द्या, आज रविवार आहे वाटतं आहे
बरं हिथं मेढी रवायच्या त्या रवा तेवढ्या
बरं राहतो, पण आज रविवार आहे ना मामा.
हो आहे ना.
माहिती सगळ्यांना.
आणि मामा सगळे मित्र परिवार काय म्हणले माहिती का, तुमचा हिडिओ आहे ना म्हणले मटणाचा.
हा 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 हा
मग आज रविवार आहे, त्यामुळे मी म्हणलं दोन्ही काम होते.
आणून मटण मटणाच काय अडचण नाही.
या बरं जाऊन तुम्ही
ठीक आहे, येतो.
जा पटकून हा ना.
काय केलं इतक्या लवकर असतं
<laughs>
भागविलं ना काम?
काय?
तुला खायचंय का?
लयच हलकट आहेत ना.
तुला खायचंय का मामा?
नाही खायचं मला,
हा
माझ्या पुरतं आणा, आपल्या दोघा पुरतच.
खायचंय खायचं खायचंय खायचंय मला.
नाही नाही तसं असतं थोडंच.
मग
सगळ्या घरदारांनी खावा, एकल्याने खाऊन भागत नसतं यात.
मग आणा आणा, एखादा किलो आणा,
अख्ख्या घरदारांनी जेवा.
एक किलो आणा मग.
ते नुसतं धाब्यावर जायचं आणि तिथं जेवायचं, नुसतं एकल्याने जेवायचं ते नाही.
नाही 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 आणा.
ह्या धाब्यावर जेवण्यापेक्षा आपलं घरी आणून खाल्लं तर ते सगळं घरदार जेवतं, हे ध्यानात घ्या.
हां मग या बरं घेऊन पटकून.
हो हो आणू ना.
हां चला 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 चला. आणि मी का इथं काम करायसाठी आलो बरं का, मटणासाठी नाही आलो ना. तर तुमच्या मनात मी मटणासाठी आलोय.
कामासाठी नाही आला तुम्ही आज, मला मी चांगलं ओळखलं.
ते मित्र तुम्ही सगळे कमेंट करून सांगा मी इथं कशासाठी आलोय ते.
नाही नाही, कामासाठी नाही आले.
सगळ्यांना माहिती कशासाठी आलं.
हां सगळे म्हणणार कामासाठी.
हो.
नाही नाही, आज कामच नव्हतं इथं, तुम्हाला माहिती.
चला व्हिडिओ आवडला तर लाईक मारा जपकून. Thank you.